कुरकुरीत आणि खमंग Meduvada साहित्य आणि कृती. कमीत कमी तीन तास पाण्यात भिजवलेली दोन कप उडीद डाळ, चिरलेलं आलं एक इंच, चिरलेल्या तीन हिरव्या मिरच्या, पातळ स्लाईस केलेली एक हिरवी मिरची, चिरलेली कोथिंबीर तीन टेबलस्पून, थोडासा कढीपत्ता, चवीनुसार मीठ, तळण्यासाठी तेल. कृती. उडीद डाळ भिजवल्यावर त्यातील पाणी काढून टाकावे. डाळ स्वच्छ पाण्याने धुवून घ्यावी. डाळीसोबत हिरवी मिरची, कढीपत्ता व आलं दळून त्याची बारीक पेस्ट बनवावी. पेस्ट बाऊलमध्ये काढून त्यात स्लाईस केलेली मिरची, कोथिंबीर व चवीनुसार मीठ घालून बॅटर हलके होईपर्यंत चांगले मिसळून घ्यावे. कढईत तेल गरम करावे. बाऊलमध्ये थोडे स्वच्छ पाणी घ्यावे. हातावर थोडे पाणी लावावे आणि व्यवस्थित गोल लिंबाच्या आकाराएवढे बॅटर घ्यावे आणि ओल्या बोटाने त्यामध्ये भोक पाडून वडा तयार करावा. तयार वडा अलगद मध्यम गरम तेलात सोडावा आणि दोन्ही बाजूंनी सोनेरी तांबूस रंग येईपर्यंत तळावा. वडा नक्की तयार करून बघा आणि कसा झाला हे कमेंट करून कळवायला विसरू नका.